महाराष्ट्रात पक्षांची फोडाफोडी का चालली आहे? फक्त महाराष्ट्रातच सगळे पक्ष फोडणं का चालू आहे? त्याचं कारण महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांवर या देशाचं गणित अवलंबून आहे. उत्तर भारत अर्धा भाजपकडे तर अर्धा इंडियाकडे जाणार आणि दक्षिण भारतातून भाजप पूर्ण साफ झालाय. त्यामुळे मोदींना अख्खा महाराष्ट्र ताब्यात पाहिजे. मोदींचा महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांवर डोळा आहे. दोन हजार चोवीसला देशात कोणाची सत्ता येणार हे Fakt Maharashtra ठरवणार, असं सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांनी म्हटलं. अजित पवार रोज म्हणतात मोदींना पर्याय काय? त्यावर विश्वंभर चौधरी म्हणाले, चोराला पर्याय द्यायचा नसतो, चोराला हाकलून द्यायचं असतं. आपण डाकूला पर्याय देतो का कधी? मोदींचा पराभव शहरातली लोक करणार नाही, फक्त या देशातले शेतकरीच मोदींचा पराभव करतील.
गांधीजी बॅरिस्टर, नेहरू बॅरिस्टर, बाबासाहेबांच्या तर पदव्याच मोजता येत नाहीत, इतक्या पदव्या. सरदार पटेल बॅरिस्टर, सगळे बॅरिस्टर आणि सगळ्यांच्या डिग्र्या खऱ्या होत्या पदव्या सगळ्यांच्या, हे पण विशेष, खोटी कोणाची नव्हती. की सरदार पंतप्रधान झाले असतं तर एक गोष्ट खूप चांगली झाली असती. सरदारांनी आर एस एसवर बंदी घातली होती, ती नेहरूंनी उठवायला लावली, ती वेळ आली नसती. ajitdada ंची माझी भेट झाली होती, तेही हेच म्हणले की मोदींना पर्याय काय? तर मी म्हणालो वाईटाला पर्याय द्यायचा नसतो, त्याला आधी हाकलायचं असतं, मग नंतर पर्याय बघ. चोराला पर्याय देतो का, डाकूला पर्याय देतो का, वाईटाला पण पर्याय देत नाही. आता महाराष्ट्रात पक्षांची फोडाफोडी का चालली आहे? महाराष्ट्रातच सगळे पक्ष फोडणं का चालू आहे? महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांवर या देशाचं गणित आहे सगळं, हे लक्षात घ्या. आपली भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे सगळ्यांची, खास करून कार्यकर्त्या मंडळींना, की आपल्याकडे बरीच एक हातबलता दिसतेय सगळ्यांच्याच मध्ये, आपल्या जे जे विचार करतात ह्या देशाचा, पण तशी हातबलता येण्याचं काही एक कारण नाही. स्थिती खरंच खूप चांगली आहे, हे मी तुम्हाला खूप ठिकाणी महाराष्ट्रात फिरल्यावर सांगतो. एका आत्मविश्वासानं जर सगळे पुढे गेले तर मला वाटत नाही की ते अशक्य आहे. की दोन हजार चोवीसची निवडणूक ही मोदी शहा विरुद्ध काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना अशी होता कामा नये, ते मोदी शहा विरुद्ध आम्ही भारतीय लोक अशी झाली पाहिजे, ही आमची भूमिका. लोकांचा सहभाग आणि लोकांनी केली तर होणारी क्रांती असं तिचं स्वरूप आहे. पंतप्रधान कोणालाही उत्तर देऊ देणं लागत नाहीत. पंतप्रधान सगळीकडे दिसतात, रेल्वे स्टेशनवर दिसतात, पेट्रोल पंपावर दिसतात, विमानतळावर दिसतात, सगळीकडे दिसतात. एका ठिकाणी दिसत नाहीत ते म्हणजे पत्रकार परिषदेत. पंतप्रधान पत्रकार परिषदच घेत नाहीत. असाही एक लौकिक पंतप्रधानांचा झाला की स्वतंत्र भारतातले एकही पत्रकार परिषद न घेणारे पहिले पंतप्रधान असाही मान मोदीजींना मिळालेला आहे. निवडणूक आयोगाने काय काय केलं, चिन्ह कोणाला कसे दिले, काय बोलायचं. दुर्दैवाने सुप्रीम कोर्ट, आम्ही इंटरव्हेन्शनची याचिका केली होती शिंदे विरुद्ध ठाकरे या केसमध्ये आम्ही केली होती. दुर्दैवाने सुप्रीम कोर्टने आम्हाला ऐकलंच नाही. आम्ही एक छोटा मुद्दा मांड, जो महत्त्वाचा मुद्दा होता, आम्ही हा मुद्दा मांडत होतो की समजा मी विधानसभेतलं बहुमत गमावलं माझ्याकडे मुंबई महापालिकेतलं बहुमत आहे, माझ्याकडे संभाजीनगर महापालिकेतलं बहुमत आहे, बाकी दहा सभागृह जिथं माझं बहुमत आहे. तर फक्त एका सभागृहात बहुमत गेल्यामुळं पक्ष माझ्या हातून जातो का, हा तो मुद्दा होता. दुर्दैवाने सुप्रीम कोर्टने तो ऐकला नाही. निवडणूक आयोग कोणाच्या इशाऱ्यावर चालतो, काय करतो, हे सगळ्यांना सगळं माहिती आहे. भागवत कराड यांनी लोकसभेत असं सांगितलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी केंद्राने कधीही दि-, कोणतीही दिलेली नाही. हे लोकसभेतलं उत्तर आहे, कदाचित कोले साहेब माहिती असेल तुम्हाला, सुप्रियाताई पण आहेत लोकसभेत. शेतकऱ्याला एकही रुपया कर्जमाफी केंद्राने दिली नाही, हे भागवत कराडांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं. आणि चौदा लाख कोटी का पंचवीस लाख कोटीची कर्जमाफी इकडे दिली. मला फीडबॅक एक अजून द्यायचा आहे. आम्ही सभांमधून जेव्हा गेलो, खास करून मराठवाडा आणि विदर्भामध्ये शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. कदाचित हे मुद्दे तिकडे नसतील, राम मंदिर आणि अमुक हे नसतील, पण तिकडे शेतीमालाचे पडत जाणारे भाव हा मुद्दा आहे. बीडच्या सभेच्या आधी एक शेतकरी आम्हाला भेटले आणि ते म्हणाले की एका दिवसात कापसाचा भाव नऊ हजारवरून सहा हजारवर आणला. माझी गाडी उभी होती, दुसऱ्या दिवशी तोलाई झाल्यानंतर माझं दहा क्विंटलमध्ये तीस हजाराचं नुकसान केलं आणि दोन हजार माझ्या खात्यात टाकतात. या देशात मोदी शहांचा पराभव शहरी वर्ग करणार नाही, सुशिक्षित वर्ग त्याहून करणार, कारण तो एका वेगळ्याच भ्रमात काहीतरी गेला. पण या देशातला शेतकरी मात्र मोदी शहांचा पराभव करील अशी मला आशा आहे. त्याचं कारण सगळ्यात जास्त फटका तिकडे बसलाय. मागच्या सरत्या वर्षामध्ये डिसेंबर म्हणजे दोन हजार तेवीसच्या वर्षात एकट्या बीड जिल्ह्यात दोनशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. नागपूरचं अधिवेशन चालू होतं त्या काळात एका आठवड्यात यवतमाळ शेजारी, नागपूरच्या शेजारी यवतमाळ, पाच शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. पण या प्रश्नांना कोणी भिडत नाही, कोणी बोलत नाही. त्याचं कारण ते जर ते बोलायला लागले तर त्यांची सत्ताच जाईल अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मग राम मंदिर, धर्म, अमुक तमुक, हनुमान चालिसा वगैरे गोष्टी चालत राहतात. बरं, तसा कारभार सगळा विकाविकीचाच, पैसाच पुरत नाही. एखादा कुटुंब प्रमुख असून त्याला पैसाच पुरत नाही, तसं यांचं झालं. टॅक्स गोळा करतात, जीएसटी एवढा गोळा होतो, इन्कम टॅक्स गोळा होतो, त्यांनी समाधान होत नाही. नेहरूंच्या कंपन्या पण विकून दाखवल्या सगळ्या, जे काय ते विक्री कर डायरेक्ट. पैसा जातो कुठे हेच कळत नाही. काहीतरी पूल आणि हे दाखवणं ठीक आहे, पण पैसा किती गोळा होतो आणि तो कुठे जातो हे कळायला मार्ग नाही. अशा प्रकारचं एक सरकार आलं. आणि मग नेते पळवायचे, सरदार पटेलांना पळवायचं, सुभाषबाबूंना पळवायचं, हा उद्योग आहे. आमच्याकडे खेडेगावात आपल्या घराण्यात कोणी नाव घेण्यासारखा नसला तर ज्यांनी चांगले मार्क घेतले त्याला म्हणतात आमचं भावकीच आहे, तसं ते भावकीच म्हणायचं त्याला. यांच्याकडे कोणी नाही, कोणी ओळखत नाही. बाहेर इथे यांना किती नथुराम नथुराम करू दे, काय यात्रा काढू दे, आता नाशिकहून निघणारी यात्रा, त्याला आम्ही विरोध करू.
यात्रा काढू दे नथुरामच्या, काही करू दे देशात, बाहेर गेल्यावर गांधींच्याच पुतळ्यापुढे झुकावं लागतं, दुसरा कोणता पुतळा नाही बाहेर. हेडगेवार, गोळवलकरांचा, सावरकरांचा पुतळा नाही आहे बाहेर. भांडणं रंगून सांगायचे, सरदार नेहरू, सरदार आणि पंडित नेहरू कसं भांडण होतं, सरदार खरं म्हणजे पंतप्रधान झाले असते तर, असा एक निबंध असतो त्यांचा विषय. आपण जसं लिहायचो शाळेत सूर्य उगवला नाही तर वगैरे, तसा एक विषय असतो. सरदारांनी पत्र लिहून आधीच कळवलं होतं की माझी तब्येत अशी आहे की माझा आजारी आहे हे पण कळलं कदाचित कळणार नाही, मी गेलो असंच कळेल. आणि तो माणूस पंतप्रधान पदाच्या शर्यतीत नसतो जो तब्येतीने गेलेला असतो एवढ्या त्यावेळेस. पण त्याची तोडमोड करायची, सरदार आणि नेहरू कशी भांडणं. एक पुण्यामधलेच काकासाहेब गाडगिळांचं पुस्तक आहे, पथिक नावाचं त्यांचं आत्मचरित्र आहे. त्या आत्मचरित्रात काकासाहेबांनी किस किस्सा लिहिला, तो या सगळ्यांना उत्तर देणार आहे. काकासाहेबांनी असं लिहिलं की सरदारांनी मृत्यूच्या आठ दहा दिवस आधी मला बोलवलं आणि सांगितलं की तू मला दोन वचनं देणार आहेस. काकासाहेबांना सरदार म्हणतात. पहिलं वचन म्हणजे मी ज्या दिवशी जाईन त्या दिवशी दिवसभर तू जवाहरच्या सोबत राहशील, कारण जवाहरला माझ्या जाण्याचा धक्का सहन होणार नाही. आणि दुसरं म्हणजे तू जवाहरचे साथ आयुष्यभर सोडणार नाहीस. हे काय जवाहर गट आणि पटेल गट वेगळा होता याची लक्षणं आहेत का? पण ते काय करतात, ते मोदी अडवाणींच्या नात्यातून सगळी नाती पाहत राहतात. हा त्यांचा प्रॉब्लेम आहे. त्यांना ही माणस ही माणसं सगळी सोडून आलेली होती. ही माणसं करिअर सोड, सगळे बॅरिस्टर होते. गांधीजी बॅरिस्टर, नेहरू बॅरिस्टर, बाबासाहेबांच्या तर पदव्याच मोजता येत नाहीत इतक्या पदव्या. सरदार पटेल बॅरिस्टर, सगळे बॅरिस्टर, आणि सगळ्यांच्या डिग्र्या खऱ्या होत्या, पदव्या सगळ्यांच्या, हे पण विशेष, खोटी कोणाची नव्हती, सगळ्यांच्या खऱ्या होत्या. त्यांना ही माणसंच कळत नाहीत, हा मुद्दा आहे. त्यांना ही माणसं अजिबात कळत नाही, ते कोणत्या तरी वेगळ्याच दृष्टीने त्यांच्याकडे पाहतात. की सरदार पंतप्रधान झाले असतं तर एक गोष्ट खूप चांगली झाली असती, सरदारांनी आर एस एसवर बंदी घातली होती, ती नेहरूंनी उठवायला लावली, ती वेळ आली नसती. सरदारांनी आर एस एसवर बंदी घातली आणि नेहरू असं म्हणाले की आता हा देश स्वतंत्र आहे आणि मला कोणाचाही विचार मारावा असं वाटत नाही, म्हणून ती बंदी नेहरूंनी उठवली. यांना नेहरू कधी कळणार, त्यांना कळू शकत नाहीत. नेहरू नॅरेटिव्ह सेट करतात, त्याला आपण उत्तर दिलं पाहिजे. नॅरेटिव्ह काय आहे? मोदींना पर्याय काय, जो सगळीकडे आहे. मोठे मोठे नेते म्हणतात मोदींना काही पर्याय नाही, असं मी खूपदा ऐकलं, अनेकांचं ऐकलं. योगायोगाने ajitdada ंची माझी भेट झाली होती सॅटर्डे क्लबमध्ये, मी आणि असीम, आणि तेही हेच म्हणले की मोदींना पर्याय काय. तर मी म्हणालो वाईटाला पर्याय द्यायचा नसतो, त्याला आधी हाकलायचं असतं, मग नंतर पर्याय बघू. वाईटाला कुठे पर्याय देतो आपण? चोराला पर्याय देतो का? डाकूला पर्याय देतो का? वाईटाला आपण पर्याय देत नाही.
म्हणजे कुठल्याही वाईट गोष्टीला, मी त्यांना नाही म्हणत आहे, पण कुठल्याही वाईट गोष्टीला आपण पर्याय देत नाही, आपण त्याला बाहेर काढतो. एक दुसरी गोष्ट, एकशे चाळीस कोटी लोकांचा हा अपमान नाही का की एक माणूस म्हणतो फक्त मीच पर्याय? हा भारतीय मतदारांचा अपमान नाही का? पाचशे त्रेचाळीस खासदार निवडून देणारे लोक वेडे आहेत का की फक्त एकच माणूस हा तिथे तुम्हाला वाटतो? हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा त्याहून गंभीर आहे. तो मुद्दा असा आहे की ही संसदीय लोकशाही आहे, अध्यक्षीय लोकशाही नाही की तुम्हाला आत्ताच पंतप्रधान निवडायचा आहे. तुम्ही चांगले पाचशे त्रेचाळीस प्रतिनिधी निवडून द्या आणि त्यातून ते त्यांचा नेता निवडतील. ही भारतीय संसदेची पद्धत आहे. ही काय अमेरिकन लोकशाही नाही की तिथे प्रेसिडेंट आधीच निवडायचं. असे नॅरेटिव्ह खूप तयार केले जातात, त्याला आपल्याला तिथल्या तिथे बोललं पाहिजे, त्या विषयावर सगळ्यांनी आपण बोललं पाहिजे. मला असं वाटतं की साधारण एक निराशेचा सूर आहे विरोधी पक्षांमध्ये, तो आहे, आणि जवळपास काही पक्षांनी तर निवडणूकच सोडून दिली अशी मला शंका आहे की आता चोवीस, पण तशी वस्तुस्थिती नाही. ते आपण आकडेवारी थोडी डोळसपणे पाहिली की आपल्याला कळतं की जे काही नॅरेटिव्ह तयार करून जे काही सांगितलं जातं त्याच्यात काही तेवढा फार दम नाही. एक फक्त उदाहरण सांगतो. पाच राज्य होती, महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक, राजस्थान आणि मध्य प्रदेश, जिथून लोकसभेच्या एकशे एक्क्याण्णव एकशे ब्याण्णव जागा येतात आणि भारतीय जनता पक्षाला त्यातल्या एकशे एक्क्याऐंशी मिळाल्या होत्या, एकशे एक्क्याऐंशी जागा त्यांना मिळाल्या होत्या. आता त्यातला महाराष्ट्र त्यांची शिवसेनेवर युती नाही, महाराष्ट्र, बिहार तिथेही काडीमोड झाला आणि कर्नाटक या तीन राज्यात एकशे सोळा जागा त्यातल्या अस्थिर झालेल्या आहेत. एकशे एक्क्याऐंशीमधल्या एकशे सोळा जागा अस्थिर आहेत आणि भारतीय जनता पक्षाकडे मेजर राज्य अशी सात आहेत, त्याच्यात युपी, गुजरात जर सोडलं तर पाच राज्य ती जी हे होती त्या पाच राज्यांमध्ये तीन राज्यांमधली स्थिती बदललेली आहे. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी की जर आपण आकडेवारी काढली तर आज जी इंडिया म्हणून आज जी आघाडी झाली आणि N D A, N D एकडे तेरा राज्यातली सत्ता आहे, इंडियाकडे पण तेरा राज्यातली सत्ता आहे. हे बॅलन्स आहे, पाव इक्वेशन बॅलन्स. त्यात पुन्हा गंमत अशी आहे की एन डी एकडे तेरा राज्याची सत्ता आहे, त्यातले सातच राज्य मेजर आहेत, म्हणजे दहाच्या पुढे खासदार त्याला मी मेजर समजतो, दहा डबल डिजिट. इंडिया आघाडीकडे मात्र अशा खासदार अशा राज्यांची संख्या नऊ आहे. हे महत्त्वाचं आहे. तिसरी गोष्ट महत्त्वाची, जी कालच्या इलेक्शनमध्ये सगळ्यांनी निराशेचा सूर काढला की काय काँग्रेस हरली वगैरे, काँग्रेसने लक्षणीय मतं मिळवलेली आहेत हे लक्षात घ्या. जर हाच वोटिंग पॅटर्न असाच लोकसभेला कायम राहिला तर मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसच्या अकरा जागा यायला पाहिजे, राजस्थानमध्ये सुद्धा काँग्रेसच्या सात ते आठ जागा यायला पाहिजे. म्हणजे स्थिती वाईट नाही आहे. आपल्याला भूलभुलैया आणि तो मीडिया दिवसभर तेच सांगतो की पाचपैकी तीन राज्यात भारतीय जनता पक्ष, मीडियाला ती सवयच लागली. आता मीडियाचं काय बोलले न बोललेलं बरं. मी चार पाच वर्ष तुम्हाला टी व्हीवर दिसलो नाही, कारण आता तिथं जाण्यातच काही अर्थ नाही. त्या चर्चा काय घेतात, कोण घेतात, त्यांचे अजेंडे काय असतात आणि कोण काय बोलतं काही मिळणार नाही. मीडियाच्या परसेप्शनवर जाऊ नका. ग्राउंड रियालिटी अशी आहे की या देशामध्ये दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी ही मतांमधून दिसलेली आहे. मध्य प्रदेशमध्ये दिसली, राजस्थानमध्ये दिसली, सगळीकडे दिसली. आत्ता देशाचा एक शार्प असा डिव्हाइड, कधी नाही एवढा डिव्हाइड वोटरचा दिसतो आपल्याला, मतदाराचा कधी नाही एवढा मोठा डिव्हाइड आपल्याला दिसतो. उत्तर एकीकडे आणि दक्षिण एकीकडे झालेला आहे. याच्यामध्ये जर जागांचं बलाबल पाहिलं तर आज भारतीय जनता पक्षाचे दोनशे नव्वद खासदार आहेत. काही खासदार वारले, एकवीस जागा रिक्त आहेत. दोनशे नव्वद खासदार भारतीय जनता पक्षात आहेत आणि दोनशे पाचच्या आसपास इंडियाचे आहेत आणि बाकी मग अठ्ठेचाळीसचा महाराष्ट्र यातून धरलेला नाही आहे. दोनशे दोन जे इंडियाकडे तो अठ्ठेचाळीसचा महाराष्ट्रात धरलेला. आता महाराष्ट्रात पक्षांची फोडाफोडी का चालली आहे? महाराष्ट्रातच सगळे पक्ष फोडणं का चालू आहे? त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाच्या जागा अठ्ठेचाळीस महाराष्ट्राच्या आहेत. कारण उत्तर ठरलेली आहे कोणाला देणार, दक्षिण पण ठरलेली आहे, राहता राहिलो महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांवर या देशाचं गणित आहे सगळं, हे लक्षात घ्या. आपली भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे सगळ्यांची. महाराष्ट्रामध्ये जे जे मोदी शहांना घालू इच्छितात सत्तेतून त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या अठ्ठेचाळीस जागांवरती आता शेवटी गणित येऊन ठेपणार आहे आणि महाराष्ट्र काय निर्णय देतो त्याकडे जाणार आहे. या देशामध्ये तीन प्रांत आहेत असे जे निर्णायक आहेत देशामध्ये, ते सगळ्यात देशाचं नेतृत्व पकडतात आणि ते निर्णायक आहेत, त्यांनी केलं ते देश करतो. बंगाल, पंजाब आणि महाराष्ट्र. बंगाल आणि पंजाबमध्ये विरोधी पक्षाची सत्ता आहे. महाराष्ट्रात जर आली तर हे लाल बाल पालपासून आहे, आजचं नाही मी सांगत, हे फार जुन्या काळापासून आहे. हे तीन प्रांत वेगळे आहेत. तर आपल्याला Fakt Maharashtra सांभाळायचा एवढं जरी आपण सगळ्यांनी ठरवलं तरी ते होऊ शकतं. तुम्ही तुमच्यात तर जास्त ताकद आहे, तुम्ही राजकीय पक्ष आहात, तुमच्यात जास्त ताकद आहे. आमची ताकद नाही, आम्ही कमी ताकदीचे आहोत. आम्ही आमच्या परीने मत लोकांची मतं बदलत जातो. You are into the politics of votes, we are into the politics of opinion. आपण मताच्याच राजकारण, मतं बदलण्याच्या म्हणजे ओपिनियन बदलण्याच्या राजकारणात, तर तुम्ही थेट मत मतांच्या म्हणजे वोटच्या राजकारणात. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ही सिव्हिल सोसायटी उभी राहिली की आता लोकांना बाहेर यावं लागेल. मला सांगायला आनंद वाटतो सगळ्यांना आपल्याला की महाराष्ट्रामध्ये रायगडपासून ते गडचिरोलीपर्यंत सगळे कार्यकर्ते यावेळी ॲक्टिव्ह आहेत. नाही तर आम्ही पाच वर्ष बडबड बडबड करायचो, मतदानाशिवाय आम्ही घरात बसायचो आमचं मतदान करून येऊन. आता ती स्थिती नाही. सिव्हिल सोसायटी महाराष्ट्रात ॲक्टिवेट झाली. आम्ही वेगवेगळ्या संघटना जोडत आहोत, वेगवेगळ्या लोकांना जोडत आहोत, वेगवेगळ्या संघटनांना अपील करतो आहोत, लोकांपर्यंत पोहोचत आहोत. ते आम्ही लोकसभेलाही करू आणि विधानसभेलाही करू. लोकसभेचे सगळे अठ्ठेचाळीस आणि विधानसभेचे सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आम्ही जाऊन बोलणार.
दोन चार पाच हजार जे लोक येतील ते येतील, पण सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये आम्ही बोलणार आणि आम्ही भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांना पाडा एवढीच विनंती लोकांना करणार. आम्हाला यातून काहीही नको, राजकीय पक्षाचे पैसे नको आम्हाला, आम्ही आमच्या तिकिटांनी जातो, लोक लोकवर्गणीतून करतो, आम्हाला काही नको, आम्हाला पुढे सुद्धा पदं वगैरे काही नको. कदाचित मोदी शहा हरले तर मी तर निवृत्त पण होऊन जाईल कदाचित, ते मला माहिती आहे. काही नको आम्हाला, आम्हाला फक्त एवढंच पाहिजे की यांचा पराभव झाला पाहिजे आणि तो आमचं व्यक्तिगत भांडण नाही. मोदी शहांचा माझा धुरा एका जागी नाही, माझा परभणीला आहे, त्यांचा वेगळीकडे आहे, आमचा धुरा एका जागी नाही. आम्हाला मोदी शहांबद्दल कोणताही आकस नाही, द्वेष नाही, काही नाही. व्यक्ती म्हणून आम्ही कोणाचा द्वेषच करत नाही, तो आम्हाला नाही. फक्त त्यांनी लोकशाही आणि संविधानाशी जो खेळ चालवला या देशाचा, तो थांबवण्यासाठी त्यांना सत्तेतून काढणं गरजेचं आहे. एवढंच इथं सांगायचं होतं. मला ही संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
जितेंद्र पवार म्हणतात, उद्धव ठाकरे दोन हजार एकोणीसला पक्षप्रमुख नव्हते, मग हे टरबूज खरबूज मातोश्रीवर भांडी घासायला गेलते काय? चंदन कोळसकर म्हणतात, नौटंकी दहा वर्ष पंतप्रधान पदावर राहिलेल्या नेत्याने आपल्या कार्यकाळात केलेल्या कामाच्या आधारावर येणाऱ्या निवडणुकीत जनतेला मतं मागितली पाहिजे, परंतु राम मंदिर किंवा अशी नौटंकी करून भावनिक आधार घ्यावा लागतो, याला अपयशच म्हणावे लागेल. श्रद्धा जवळगेकर म्हणतात, सर्वांना एक प्रश्न नक्की पडला असेल की BJP सोडून सर्व पक्षातील आमदार, खासदार, मंत्री भ्रष्ट कसे काय? अभिजित राऊत म्हणतात, महाराष्ट्रामध्ये BJP ने मराठी माणसाच्या शिवसेनेला हात लावून खूप मोठी चूक केली आहे. महाराष्ट्रामध्ये BJPचं मुश्किल आहे. सागर कनसे म्हणतात, फक्त गडकरी यांची जागा निवडून येईल भाजपची. आर के पाटील म्हणतात, दोन तीन जागा आल्या तर भरपूर झाल्या माजलेल्या BJPला. जनार्दन गीते म्हणतात, महाविकास आघाडी राज्यात चाळीसपेक्षा जास्त जागा जिंकेल. डॉक्टर अशानी म्हणतात, भाजपला मतदानात घोडा लागणार. भरती प्रक्रिया आणि तलाठी घोटाळा खूप भोवणार. तरुण यावेळेस मुद्दाम भाजपा विरोधात मतदान करणार. अतुल घाडगे म्हणतात, ईव्हीएम हटवली तर लोकसभेमध्ये नागपूरची जागा सोडली तर सुपडा साफ होऊन जाणार. संकेत देशमुख म्हणतात, साहेब काळजी करू नका, BJP पंचेचाळीस जागा जिंकणार. ज्याच्यासोबत ईव्हीएम त्यास कोण हरवणार? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.